मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये जी विदाऊट इंटरव्ह्यूची लिस्ट लागलेली आहे, ज्याला आपण निवड यादी म्हणतो, त्या निवड यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर आपण पुढे काय करायचं आहे, म्हणजेच आपल्याला जो विनंती अर्ज करायचा आहे तो विनंती अर्ज कशा प्रकारे करायचा आहे त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. कारण मित्रो, यापुढील काम तुम्हाला सर्व रायटिंग मध्ये करायचं आहे. कुठलंच काम आपल्याला ओरली करायचं नाही, म्हणजे तोंडी करायचं नाही, ते तुम्हाला रायटिंग मध्येच करावं लागणार आहे. आणि त्या गोष्टीची तुम्हाला प्रत्येक जे काम तुम्ही रायटिंग मध्ये कराल त्याची रिसिप्ट घेऊन घ्यायची आहे. त्याच्यावर रिसिप्ट घेतल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या फाईलला जतन करून ठेवायचं आहे. म्हणजे इन केस तुमच्या याच्यामध्ये पुढच्या प्रोसेसमध्ये जर काही प्रॉब्लेम आला, काही समस्या निर्माण झाली तर तुम्ही काय कार्यवाही केली त्या कार्यवाहीविषयी तुमच्याकडे सर्व त्याचं जे काही आपण रिसिप्ट म्हणतो ते असायला पाहिजे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की निवड यादीमध्ये जर तुमचं तुम्ही तुमच्या प्रोफाईलला लॉग इन केल्यानंतर निवड यादीमध्ये तुमचं नाव आहे, नाव असल्यामुळे तुम्हाला ती जी निवड यादी आहे ती डाउनलोड करायची आणि त्याची प्रिंटआउट काढायची आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर तुम्हाला पुढं काय करायचं आहे तर तुम्हाला कागदपत्राची तपासणी करायची आहे. मग या कागदपत्राच्या तपासणीसाठी तुम्हाला विनंती अर्ज करावा लागणार आहे. तो विनंती अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तो मी आता या स्क्रीनवर शेअर करतो, म्हणजे तुमची वेळेवर कुठल्याच प्रकारची तारांबळ होणार नाही. कारण प्रत्येक गोष्टीचं ड्राफ्टिंग व्यवस्थित असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ड्राफ्टिंग जर व्यवस्थित असेल तर आपल्या ड्राफ्टिंगला सुद्धा किंमत दिली जाते आणि आपण दिलेल्या अर्जाची ताबडतोब दखल सुद्धा घेतल्या जाते. तर मी ते ड्राफ्टिंग कसं करायचं या बाबतीत या स्क्रीनवर एक विनंती अर्ज आता तुम्हाला टाईप करून दाखवतो. तुम्ही पेनानं लिहिला तरी चालते, पण प्रत्येक गोष्ट हे दोन प्रतीत करायची आहे आपल्याला. म्हणजे त्याच्यामध्ये कार्बन कॉपी टाका किंवा लिहिलेल्या याचा झेरॉक्स काढा. एक प्रत संबंधित अधिकाऱ्याला लिहा आणि दुसरी प्रत त्यांचं रिसिप्ट घेऊन तुमच्याकडे तुमच्या फाईलला जतन करून तुम्हाला ठेवायचं आहे. तर बघा, आता मी इथं याला आता शेअर करतोय. या माझ्या जे काही स्क्रीन आहे याच्यावर एक पेज आहे. बघा, हे पेज मी इथं शेअर केलेलं आहे.
बघा, हे पेज आहे. या पेजवर कागदपत्राची तपासणी करण्यासाठीचा जो काही अर्ज आहे तो अर्ज कसा लिहायचा हे आपल्याला आता बघायचं आहे. बघा, इथं सर्वप्रथम सेंटरला लिहायचं आहे. जो काही पेज असेल त्या पेजच्या सेंटरला आपल्याला विनंती अर्ज असं लिहून टाकायचं. त्याच्यानंतर खाली यायचं आपण. खाली आल्यानंतर लेफ्ट साईडला लिहायचंय आपल्याला, डाव्या बाजूला इथं लिहायचं आहे प्रति. त्याच्यानंतर इथं कॉमा द्यायचं आहे प्रति, इथं आपण कॉमा देऊ, लिहिलं मी प्रति. आता तुमची निवड कुठं झाली आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये झाली असेल तर मग जिल्हा परिषदला झाली, नगर परिषदला झाली, महानगर परिषद महानगरपालिकेमध्ये झाली की एखाद्या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये झाली, कुठं झाली ते बघायचं आहे. जर समजा तुमची निवड जर जिल्हा परिषदमध्ये झाली असेल तर तुम्ही मुख्याधिकारी जे असतात जिल्हा परिषदचे त्यांच्या नावाने तुम्ही अर्ज लिहायला पाहिजे, कारण ते समितीचे अध्यक्ष आहेत. जर त्यांनी तुम्हाला जर मग प्राथमिकच्या युओकडे जर पाठवलं तर मग तुम्ही प्राथमिकच्या युओकडे जायला पाहिजे. तर आपण जिल्हा परिषद साठी जर आपली निवड झाली असेल तर आपल्याला जो अर्ज लिहायचा आहे तो जिल्हा परिषदचे जे काही शिओ असतात त्याला मुख्याधिकारी असं म्हणतात. नगर परिषदचे शिओलांना सुद्धा मुख्याधिकारीच म्हणतात. आणि महानगरपालिकेमध्ये असेल तर महानगरपालिकांचे जे आयुक्त असतात त्यांच्या नावाने आपल्याला अर्ज लिहायचा असतो. तर बघा, मुख्याधिकारी मुख्याधिकारी जर जिल्हा परिषदला निवड झाली किंवा नगर परिषदला झाली, ऑब्लिक समजा नाही तुमची महानगरपालिकेला निवड झाली असेल तर महानगरपालिकेला असतात महानगरपालिकेचे आयुक्त, म्हणून इथं लिहू आपण आयुक्त, आयुक्ताच्या नावाने लिहू शकता तुम्ही. जर तुमची जर खाजगी अनुदान प्राप्त मध्ये जर झाली असेल तर तुम्ही त्यांच्या अध्यक्ष किंवा सचिवाचं नाव लिहू शकता. अध्यक्ष ऑब्लिक तुम्ही त्यांचं सचिवाच्या नावाने सुद्धा लिहू शकता, सचिव.
आणि इथं आपण आता कॉमा द्यायला पाहिजे. मग आता इथं जी निवड झाली, समजा जिल्हा परिषद झाली असेल तर संबंधित जिल्हा परिषदचं नाव लिहा. जर समजा तुमची निवड झाली असेल काहीतरी सातारा जिल्हा परिषदला तर जिल्हा परिषद सातारा लिहायचं. तुमची नगर परिषदला झाली असेल, समजा कुठलं तरी एखादं नगर परिषद मेहकर आहे तर नगर परिषद मेहकर लिहा तिथं. आणि तुमचं जर खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये झालं असेल तर संबंधित शिक्षण संस्थेचं तुम्हाला इथं नाव लिहायचं आहे पूर्ण, त्यांचं नाव आणि त्यांचा जो काही पता आहे तो पता तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याच्या पुढे काय करायचंय तुम्हाला, हे लिहिल्यानंतर त्याच्या पुढे लिहायचं अर्जदार. त्याच्या पुढे लिहायचं आहे आपल्याला अर्जदार, इथं अर्जदार अशा प्रकारे. आता अर्जदार लिहिल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही नाव असेल ते नाव टाईप करा. तुमचा पत्ता सुद्धा लिहायचा आहे. इथं तुम्ही तुमचं नाव लिहायला पाहिजे, पूर्ण नाव लिहायचं हे लक्षात घ्या. त्याच्या खाली तुमचा पत्ता लिहायचा आणि तुमचा मोबाईल क्रमांक लिहायचं विसरू नका. हे लिहायचंय आपल्याला इथं. पुन्हा सांगतो, अर्जदार मध्ये आपल्याला काय लिहायचंय, आपलं पूर्ण नाव, आपला पूर्ण पत्ता आणि ब्रॅकेटमध्ये मोबाईल नंबर लिहून टाका. म्हणजे त्यांना जर काही पर्सनली मोबाईलवरून तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही ते करू शकतात तुमच्यासोबत, म्हणून मोबाईल नंबर लिहा. त्याच्यानंतर पुढल्या लाईन मध्ये लिहायचं विषय. विषय लिहायचा आहे आपल्याला. इथं तुमचा विषय येईल. आता विषयामध्ये काय लिहायचं तर हा विषय सगळ्यांसाठी कॉमन आहे. तुमची नियुक्ती कुठेही होऊ द्या, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये की खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये, तर विषयामध्ये लिहायचं कागदपत्रांच्या तपासणीबाबत, बस एवढंच लिहायचं आपल्याला. कागद पत्रांच्या कागद कागदपत्रांच्या तपासणीबाबत. तपासणीबाबत आता मी हे थोडंसं मराठी टायपिंग आहे आणि थोडा टायपिंगचा मला सराव नसल्यामुळे वेळ लागतोय. कागदपत्रांच्या तपासणी बाबत एवढं आपण शॉर्टकटमध्ये इथं विषयामध्ये लिहायला पाहिजे. थोडंसं ग्रामॅटिकल मिस्टेक वगैरे तुम्ही बघा काय ते. त्याच्यानंतर आपण इथं लिहिला विषय कागदपत्रांच्या तपासणी बाबत असा विषय लिहायचा. त्याच्या खाली लिहायचं महोदय, आणि खाली आता आपल्याला इथं पॅरा द्यायचा आहे आणि आपलं जे काही म्हणणं आहे ते लिहायचं आहे. मग कशी सुरुवात करायची? महोदय, मी खालील सही करणार, खालील सही करणार आपल्या सेवेसी विनंती पूर्वक विनंती पूर्वक अर्ज सादर करीतो की की माझी शिफारस शिक्षण सेवक पदासाठी पवित्र पोर्टलवर पवित्र पोर्टल मार्फत आपल्या जे काय असेल तिथं जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषद लिहा, नगर परिषद असेल तर नगर परिषद लिहा, महानगरपालिका असेल तर महानगरपालिका लिहा. मी दाढी तर डॉट डॉट सांगतो. आणि खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असेल तर त्या शैक्षणिक संस्थेचं नाव लिहा. पवित्र पोर्टल मार्फत बघा, मी खालील सही करणार आपल्या सेवेशी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझी शिफारस शिक्षण सेवक पदासाठी पवित्र पोर्टल मार्फत आपल्या जिल्हा परिषदमध्ये मग तिथं जिल्हा परिषदचं नाव लिहायला तर जिल्हा परिषद अकोला किंवा जिल्हा परिषद अहमदनगर जे असेल ते, किंवा नगर परिषद जे काय असेल सेगाव, नगर परिषद आणखी कुठलं तरी मेहकर, त्याच्यानंतर महानगरपालिका अकोला, महानगरपालिका अमरावती, किंवा त्या शैक्षणिक संस्थेचं नाव जसं रयत शिक्षण संस्था सातारा जर तिथं असेल तर असं तुम्ही तिथं नाव लिहायला पाहिजे. तर मी खालील सही करणार आपल्या सेवेशी विनंतीपूर्वक जर अर्ज सादर करतो की माझी शिफारस शिक्षण सेवक पदासाठी पवित्र मार्ग पोर्टल मार्फत आपल्या पुढे जे काय असेल ते नाव तुम्ही लिहायचं आहे. जिल्हा परिषद अहमदनगर असं नाव तुम्ही टाकायचं आहे तिथं, जे जिल्हा परिषद मध्ये करण्यात आली आहे. आली आहे. तरीही मला माझ्या पुढे लिहायचं शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांच्या तपासणीसाठी असं इथे लिहून टाकायचं. शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांच्या तपासणीसाठी किंवा शैक्षणिक, व्यावसायिक व इतर कागदपत्रांच्या तपासणीसाठी तपासणीसाठी आपल्या कडे किंवा असं लिहू आपण आपल्या कडील समितीकडे समिती समक्ष यावयाचे आहे, तरीही मला दिनांक व वेळ देण्यात यावा ही विनंती करिता आपल्या सेवेसी विनंती अर्ज सादर करीत आहे. फुल स्टॉप. त्यानंतर मित्र बघा, हा झाला अर्ज लिहिलेला आहे आपण. विनंती अर्ज प्रति मुख्याधिकारी म्हणजे जिल्हा परिषद असेल तर मुख्याधिकारी, नगर परिषद असेल तरी मुख्याधिकारी चालते, महानगरपालिका असेल तर आयुक्त आणि खाजगी शैक्षणिक संस्था असेल तर अध्यक्ष सचिव, आणि त्या इथं नाव लिहायला पाहिजे. ज्या जिल्हा परिषदमध्ये तुमची निवड झाली त्या जिल्हा परिषदचं नाव लिहा, ऑब्लिक त्या नगर परिषद असेल तर नगर परिषदचं नाव लिहा, महानगरपालिका असेल तर महानगरपालिकेचं नाव लिहा इथं, आणि खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असेल तर त्याचं नाव लिहा. अर्जदार तुमचं पूर्ण नाव लिहायचं, पत्ता लिहायचा, मोबाईल नंबर द्यायचा. त्यानंतर विषय कागदपत्राच्या तपासणीबाबत असा विषय टाका आणि खाली असं सविस्तर लिहा. महोदय, मी खालील सही करणार आपल्या सेवेची विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझी शिफारस शिक्षण सेवक पदासाठी पवित्र पोर्टल मार्फत आपल्या जिल्हा परिषद जे काय असेल ते जिल्हा परिषद अहमदनगर नगर परिषद जे काय असेल ते तुम्हाला लिहायचं आहे, मध्ये करण्यात आली आहे. तरीही मला माझ्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर कागदपत्राच्या तपासणीसाठी आपल्याकडील समिती समिती समक्ष यायचे आहे. तरीही मला दिनांक व वेळ देण्यात यावा ही विनंती करता आपल्या सेवेशी विनंती अर्ज सादर करीत आहे, असं लिहायचंय. खाली लिहायचंय तुम्हाला स्थळ, स्थळ लिहायचंय तुम्हाला, जे काही तुमचं स्थळ असेल ते लिहा. त्याच्यानंतर इथं लिहायचंय तुम्हाला दिनांक, म्हणजे तुम्ही हा जो अर्ज आहे तो कोणत्या तारखेला दिलेला आहे त्याचं सुद्धा तुमच्याकडे एक प्रूफ राहणार आहे. आणि त्याच्या खाली तुम्हाला इथं लिहायचं आहे आपला विश्वासू, आपला विश्वासू, आणि खाली तुमचं पूर्ण नाव टाकायचं, वर सही करायची, आपल्या विश्वासूच्या वर सही करायची बघा. आणि असं लिहायचंय खाली सोबत सोबत निवड यादीची सत्यप्रत जोडण्यात आली आहे. सोबत निवड यादीची निवड यादीची सत्यप्रत जोडण्यात आली आहे. असा आपल्याला मित्र विनंती अर्ज जो आहे तो लिहायचा आहे आणि हा दोन प्रतीत मित्र तयार करा आणि याच्यासोबत तुमची जी निवड झाली त्या निवड याची ती सत्यप्रत लावा. दोन प्रतीत तयार करून एका प्रतीवर संबंधित अधिकाऱ्याचं रिसिप्ट घेतल्याशिवाय बाहेर पडू नका. टालवाटोलव ते करू शकतात, घाबरायचं नाही अजिबात नाही. त्यांना म्हणा हे माझं म्हणणं आहे, माझी निवड झालेली आहे, हा माझा अर्ज आहे, हा अर्ज घ्या आणि त्याच्यावर मला रिसिप्ट द्या. त्यांनी म्हटलं डिस्पॅच मध्ये टाका तर डिस्पॅच मध्ये जा. डिस्पॅच मध्ये ते एंट्री घेतील, एंट्री घेतल्यानंतर तुम्हाला ते रिसिप्ट देतील आणि रिसिप्ट घेऊन ते रिसिप्ट तुमच्या फाईलला सांभाळून ठेवा. त्यानंतर तुमची जबाबदारी संपली, ते तुम्हाला वेळ देतील. समितीच्या समोर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर मग तुम्हाला रुजू रिपोर्ट लिहायचा आहे. रुजू रिपोर्ट कसा लिहायचा हे सुद्धा मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. पण आज च्या आज आज कार्यालयीन वेळेपासून तुम्ही या गोष्टीला सुरुवात करून द्या. हायगई करू नका. आनंदात जास्त आनंदाच्या भरामध्ये मी आज जाईल उद्या जाईल असा टाइमपास करू नका. ही मला माझी तुम्हाला कळकळीची विनंती राहणार आहे. कारण काय होतं माहित आहे काय की आपण फार लिबरल राहतो मग आणि मग वेळेवर टाइम निघून जातो. टाइम निघून गेल्यानंतर मग आपल्याला काय करायचं ते सुचत नाही. प्रत्येक गोष्टी जे तुम्ही कार्यवाही कराल ते लिखित कार्यवाही करा आणि लिखित कार्यवाहीवर रिसिप्ट घ्या. रिसिप्ट घेतल्यानंतर, कारण त्यांनी म्हटलेलं आहे तिथं आजच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये आयुक्तांनी की तुम्हाला जर काही अडचण आली याच्यामध्ये तर सबळ पुरावा पाहिजे मला. तर हा सबळ पुरावा होणार आहे. रिसिप्ट म्हणजे हा सबळ पुरावा होतो मित्र. आणि या अर्जामध्ये तुम्ही तुमचा मेल, मोबाईल नंबर हे सगळं व्यवस्थित खाली टाकून द्या, म्हणजेच त्यांना तुम्हाला तुमच्याशी ते कॉन्टॅक्ट करतील. मेलवर सुद्धा येऊ शकते, त्यामुळे रोज तुमचा मेल चेक करा. तुमच्या मोबाईलचे टेक्स्ट मेसेजेस सुद्धा ते पाठवू शकतात, ते सुद्धा तुम्हाला रोज चेक करायचे आहे. काळजीपूर्वक दिवसातून तीन चार वेळा चेक करा, कारण हा आता तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे. हा जर गेला आयुष्यात तर मग फार मोठा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे. तर ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही नवनवीन व्हिडिओ बनवतो मी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला कुठलीच अडचण जाणार नाही. तुम्ही जर माझ्या मी सांगतो या पद्धतीने जर तुम्ही गेले तर तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. ही याची प्रोसेस आहे मित्र, या प्रोसेसने तुम्ही जा, तुम्हाला त्यांना जॉईन करूनच घ्यावं लागते. तर ठीक आहे, मी आता इथं थांबतोय. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.